नमस्कार मित्रांनो, अखेर iPhone sixteen E भारतात लॉन्च झाला आहे. काय आहे याचे दमदार फीचर्स, किंमत आणि याची खासियत, चला तर मग पूर्ण माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला टेक अपडेट्स मिळत राहतील. Apple ने यावेळी आयफोन सिक्स्टीन ई मध्ये काही भन्नाट अपडेट्स दिले आहेत. नवा स्लिम आणि आकर्षक लुक, नव्या ए एटीन बायोनिक चिपसह अतिशय वेगवान परफॉर्मन्स, अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा मुख्य कॅमेरा, नाईट मोड आणि एट के रेकॉर्डिंग, आधीपेक्षा अधिक टिकणारी बॅटरी आणि अधिक सुरक्षितता आणि नवीन फीचर्स. आता आपण याची किंमत आणि उपलब्धता जाणून घेऊया. भारतामध्ये हा फोन एकोणीस फेब्रुवारीला लॉन्च झाला. प्री ऑर्डर एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे, तर विक्री अठ्ठावीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. याची किंमत एकशे अठ्ठावीस जी बीसाठी एकोणसाठ हजार नऊशे रुपये, दोनशे छप्पन जी बीसाठी एकोणसत्तर हजार नऊशे रुपये, तर पाचशे बारा जी बीसाठी एकोणनव्वद हजार नऊशे रुपये इतकी आहे. यामध्ये कलर ऑप्शन ब्लॅक आणि व्हाईट उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला iPhone sixteen E हा फोन कसा वाटला? तुम्ही हा फोन घेणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा.